नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी विराज खाडे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 14 तारखेला विदर्भामध्ये तसेच मध्य महाराष्ट्र या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. परंतु मराठवाड्यात तसा काही पावसाचा अंदाज नाही, वातावरण हे ढगाळ राहू शकते. परंतु शेतकरी मित्र, एकदम खूप असे टेम्परेचरच्या प्रमाणात वाढ झाली आहे. तर आपण 14 तारखेला फक्त दोन विभागामध्येच पाऊस आहे आणि 15 तारखेला देखील काही राज्यामध्ये परत वातावरणात बदल होत आहे. तर 15 तारखेला शेतकरी मित्र, 15 तारखेला देखील विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे आणि मराठवाड्यात कसल्याच प्रकारचे 15 तारखेला देखील पावसाचा अंदाज नाही. आणि 16 तारखेला शेतकरी मित्र, 16 तारखेला देखील पाहिला असता जवळजवळ विदर्भ साईडला तसेच विदर्भ साईडला थोडाफार नॉर्मल पाऊस पडण्याचा अंदाज आहे 16 तारखेला. परंतु 14 आणि 15 तारखेला विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात फक्त पावसाचा अंदाज आहे. 16 तारखेला वातावरण हे पूर्णतः कोरडे राहणार आहे आणि छत्तीसगड, ओरिसा या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि राजस्थान तसेच गुजरात या ठिकाणी एकदम उन्हाचा एकदम गरम असे वातावरण राहणार आहे. गरमीचे खूप टेम्परेचर राहणार आणि गरमीचे वातावरण राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र, टेम्परेचरमध्ये सातत्याने वाढ होत आहे. हे टेम्परेचर सध्या विदर्भ साईडला 41 अंश ते 42 अंशच्या आसपास राहणार आहे आणि तसेच मराठवाड्यामध्ये 40 अंश सेल्सिअस असे राहणार आहे आणि विदर्भ साईडला खूप असे राहणार आहे. मध्य महाराष्ट्रात देखील फार टेम्परेचरचे प्रमाण कमी राहणार आहे. परंतु विदर्भ साईडला एकदम खूप असे टेम्परेचरमध्ये सातत्याने वाढ होत राहणार आहे आणि ही वाढ जवळजवळ 17 तारखेपासून परत टेम्परेचरमध्ये आणखीन जास्त वाढ होणार आहे. तर शेतकरी मित्र, टेम्परेचरमध्ये भयानक अशी वाढ होत आहे. 17 तारखेला मराठवाड्यामध्ये 42 अंश असे तापमान राहणार आहे आणि नागपूरमध्ये 41 अंश ते 42 अंशच्या आसपास टेम्परेचर राहणार आहे आणि वातावरण हे ढगाळ राहण्याची शक्यता. शेतकरी मित्र, वातावरण हे 14-15 तारखेपासून ढगाळ राहणार आहे. अंशतः ढगाळ, काही ठिकाणी अंशतः ढगाळ आणि काही ठिकाणी ढगाळ राहणार आहे आणि या ढगाळ वातावरणामुळे महाराष्ट्रात टेम्परेचर प्रमाण देखील वाढ होणार आहे, गरमी होणार आहे आणि पावसाचा अंदाज फक्त 14 आणि 15 तारखेला.
सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी राहणार आहे. तसेच बाकी विदर्भ साईडला देखील IMD model हे पावसाचा अंदाज दाखवत आहे. परंतु जवळजवळ तसे पाहिला असता ECM model हे सांगली, सातारा या भागामध्ये, कोल्हापूर या भागामध्ये पावसाचा अंदाज दाखवत आहे आणि टेम्परेचरमध्ये वाढ देखील दाखवत आहे आणि वातावरण हे ढगाळ राहण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, एवढं घाबरून जाण्याचे कारण नाही, परंतु टेम्परेचरमध्ये खूप असे प्रमाणात वाढ राहणार आहे. तसे अशी ताजी आणि रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.